Shri Swami Samarth. दारू दारू दारू. सध्या दारूचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की प्रत्येक घरामध्ये एकतरी पुरुष, एकतरी मुलगा दारूचं व्यसन करत आहे आणि या व्यसनामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. घरामध्ये सतत वादविवाद होतात, क्लेश होतात, भांडणं होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत नाही. तर या दारूमुळे नवरा बायकोंचं पटत नाही आहे, घरामध्ये काहीही सुरळीत चालत नाही आणि ही दारू सुटावी असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. तर दारू सुटण्यासाठी अतिशय प्रभावी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. या सेवेने, ही सेवा जर तुम्ही अगदी श्रद्धेने केली तर तुमची दारू ही 1 महिन्यामध्ये सुटून जाईल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. ही सेवा कशी करावी, कोणी करावी आणि या सेवेचे नियम काय आहेत, सेवा कोणती आहे नक्की जाणून घ्या आणि त्यासाठी खाली दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करून व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही ही सेवा जर श्रद्धेने केली तर तुमच्या घरातील जो कोणी व्यक्ती व्यसन करत असेल त्याची दारू 1 महिन्यात सुटल्याशिवाय राहणार नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. Shri Swami Samarth. Bless you all.